एक आनंदाची गोष्ट अशी आहे की नौपाडा विभाग हा ठाणे शहराचा मध्यवर्ती विभाग आहे आणि या ठाणे शहरातील
तुम्हाला खुर्ची घ्या ना, खुर्ची घ्या ना.
उबाठा जे काही उरली सुरलेली शिल्लक सेना आज संपुष्टात आलेली आहे आणि उबाठाचे सर्व पदाधिकारी प्रीतम प्रेमसिंग राजपूत उपविभाग प्रमुख आहेत, विभाग प्रमुख यापूर्वीच प्रकाश पायरे आलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्णपणे पदाधिकारी राजेश मनोहर पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे, शाखा प्रमुख संजय कदम, शाखा प्रमुख स्वप्नील नेवरेकर, शाखा प्रमुख सुहास घाडगे, उपशाखा प्रमुख बजरंग हातेकर, उपशाखा प्रमुख स्वप्नील फडतरे, राहुल भानुशाली, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी निमिष भांडीलकर, आदित्य उदय पंडित, यश गंगाधर सिनलकर, प्रशांत भरणे, सुमित पाटील, सीमा प्रीतम राजपूत, अंजली आयरे, मयुरा लोहाटे, प्राजक्त बामणे, स्वरांगी नेवरेकर, योगिता मेहता, निर्मल राजपूत, संध्या हुमणे आणि सुरेखा जाधव आणि त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी आज माननीय आपले मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शिवसेनेत प्रवेश करताय.
ए राहू दे ना.
त्यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि संपूर्णपणे ही आपली सगळी नेहमीची बरोबरची मंडळी आहेत. एक भावनेला महत्त्व देऊन आतापर्यंत उबाठामध्ये होते, परंतु उबाठा बिनकामाचा आहे, आता कोण शिल्लक नाही आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबच शिवसेनेचं नेतृत्व करू शकतात हे त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे आणि त्या भावनेने आज या ठिकाणी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत करतो. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
कशातून करू? कुठे आहे का काय माईक? हां बरं, मग ह्याच्यातच बोलू म्हणजे जरा जोर जाईल. प्रीतम राजपूत चालू आहे ना? नौपाडा भागातील शिवसेनेचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत आणि त्यांच्यासोबत इतर सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा प्रीतम राजपूत आणि सगळ्यांची नावं नरेश म्हस्के यांनी घेतलेली आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे.